नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आपण जे आहे सर्व नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. आजचं जे अपडेट आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि कर्जमाफीसाठी जी वाटचाल आहे आता ते सुरू झाली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती घोषित होणार आहे. म्हणजे आता सरकारने जे आहे कर्जमाफी देण्यासाठी आता समिती घोषित सरकार करणार आहे. म्हणजे याचा जे आहे कर्जमाफीकडे पावले वळत आहे. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती समिती घोषित करू असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांसोबत कालच चर्चा झाली. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती घोषित करू. येत्या तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत विधानभवनात बैठक लावली आहे. माझ्या दालनात बैठका लावल्या आहेत. या बैठकीत आठ ते दहा मंत्री सोबत असतील तेव्हा महत्त्वाचा निर्णयाचे शासन निर्णय होईल, असेही त्यांनी सांगितले. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी सातत्यानं पुढं येत असतानाच राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. कौंडण्यपूर येथील विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आयोजित कार्यक्रमातून राज्य सरकारच्या योजनांबाबत माहिती देताना राज्य सरकारने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयावर बोलताना सरकारकडूनच कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. मात्र लेआउटवाल्यांना, फार्म हाऊसवाल्यांना आणि कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. खरे जे गरजू शेतकरी आहे त्यांनाच आम्ही कर्जमाफी देऊ असं सुद्धा म्हटलेलं आहे. खऱ्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, त्यांची कर्जमाफी माफ करणार आहोत. पण शेतीवर कर्ज काढून ज्यांनी मर्सिडीज घेतले आहे, ज्यांचे लेआउट आहे, फार्म हाऊस आहे, यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. जे खरंच गरजू आहे त्यांना आम्ही कर्जमाफी देऊ. तर लवकरच याच्यासाठी समिती घोषित होईल. समिती घोषित झाल्यानंतर मग कर्जमाफी कोणाला मिळेल याचा जी आर प्रसिद्ध येईल, त्याच्या काही अटी शर्ती राहील आणि त्यानुसार जी आहे आता ही कर्जमाफी होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.